कोरपावली या गावात श्री स्वामी नारायण मंदिरद्वारा गावातील डी एच जैन विद्यालयात भव्य श्रीमद भागवत सप्ताह ज्ञानयज्ञ पारायण कथा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाची सांगता शनिवार दिनांक सात december रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडली. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. संपूर्ण सप्ताहात वक्ता श्री म्हणून परमपूज्य श्री भक्तिस्वरूपदासजी महाराज यांनी कथा वाचन केले. कोरपावली या गावात श्री स्वामीनारायण मंदिरद्वारा आयोजित श्रीमद भागवत सप्ताह ज्ञानयज्ञ पारायणचे आयोजन करण्यात आले होते. हा संपूर्ण सप्ताह मालतीबाई व नथ्थू रामदास नेहते यांच्या मोक्षार्थ आयोजित करण्यात आला होता. वक्ताश्री म्हणून परमपूज्य शास्त्री श्री भक्तिस्वरूपदासजी महाराज यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे यजमान देवेंद्र नथ्थू नेहते व उमेश नथ्थू नेहते व संपूर्ण नेहते परिवार कोरपावली हे होते. हा संपूर्ण सप्ताह डी एच जैन विद्यालय कोरपावलीच्या भव्य प्रांगणात मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सप्ताहादरम्यान सुखदेव परीक्षित मिलन, बलियज्ञ, वामन अवतार, नरसिंह प्रकटीकरण, रामजन्मोत्सव, श्रीकृष्ण जन्मोत्सव, गोपाळकाला, रुक्मिणी विवाह, सुदामाचे पोहे आदी सजीव देखावे देखील साकारण्यात आले होते.
जय सद्गुरु स्वामी सहजानंद दयाळू, सहजानंद दयाळू, बळवंत बहुनामी चरण सरोज તમારા વંદો, કર જોડે પ્રભુ વંદો, કર જોડે ચરણે શીશ ધર્યાસે, ચરણે શીશ ધર્યાસે, દુઃખ નાખ્યા તોડી નારાયણ નરમાતા દ્વિજ કુળ તનુધારે, પ્રભુ નિજ કુળ તનુધારે, પામર પતિત ઉધાર્યા, પામર પતિત ઉધાર્યા, અગણિત નર નારી નિત્ય નિત્ય રામ લીલા કરતા અવિનાશી, પ્રભુ કરતા અવિનાશી, અડસઠ તીરથ ચરણે, અડસઠ તીરથ.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी चौदा december दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक one five one double zero वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसार.